काय हो भाऊ, सकाळी सकाळी एवढा खुशीत दिसताय?
अगं ताई, आमच्या लहानग्याचा शाळेत प्रवेश घेतलाय, आसनगावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत.
हो का? तिकडं तर शिक्षण खूप चांगलं मिळतं म्हणतात ना?
अगदी बरोबर. ज्ञानरचनावादानुसार शिकवतात. पुस्तकं वाचायला नाही, फक्त समजून घेऊन वापरायला शिकवतात.
अहो, माझ्या नातवाला पण घालावं वाटतं आता तिकडे. पण इंग्रजीचं काय?
त्याचं काही नाही ताई, आता सेमी इंग्रजीचे वर्ग सुरू झालेत तिकडे. गावात बसून मोठ्या शहरासारखं शिक्षण मिळतं.
वा, म्हणजे विज्ञानही शिकवतात का?
हो, व्हर्च्युअल लॅब आहे तिथं. अनुभवातून शिकवतात. मुलं स्पर्धा परीक्षांमध्ये बक्षिसं पण घेऊन येतात. एवढेच नाही, तर गुणवत्ता व ज्ञानरचनावादाचे नवीन प्रयोग पाहण्यासाठी राज्य व राज्याबाहेर अनेक तज्ज्ञ शिक्षक व अधिकारी आपल्या शाळेला भेटी देतात.
खरंय भाऊ, परंतु शाळेच्या इमारतीचं काय?
काळजी करू नका ताई. आपली शाळा आता मॉडेल स्कूल होणार आहे आणि शाळेची इमारत भव्य व सर्व सोयींयुक्त होणार आहे.
अरे वा, म्हणजे माझ्या नातवाचा सर्वांगीण विकासच होईल असं म्हणा की.
होय, विद्यार्थ्यांचे आरोग्य, आहार व संस्कार जपणारी आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसनगाव. आजच आपला प्रवेश निश्चित करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसनगाव.